शरद पवार साहेबांनी तर अजित पवाराची अक्कल ठिकाणावर आणली. जे आपले ते फुटून अजित पवारला त्रास द्यायला म्हणत, आता दिना का त्रास अजित दादा त्याला? होय, आता दिना. जी पंतप्रधान देशाचे म्हणायचे भाई और बहिनो 70,000 करोड का घोटाला किया, कुणी? अजित पवार. तीच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण उपमुख्यमंत्री, खातं कोणचं? अर्थ खातं. म्हणले 70,000 कोटी खायचा अनुभव आहे, एवढं चांगलं खायचं कुणाला कळायचं म्हणजे पण ही अवस्था. आणि म्हणून बांधवानो, या मला माहितीच नाही तुमचं संपत आलंय, बरं झालं लवकर सांगितलं 5 मिनिटं आधी तरी. म्हणून मला फार काही सांगायचं नाही, माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आम्ही 5 वर्ष अखंडपणे प्रामाणिकपणे कैलासदादा असतील, मी असतील, तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहेत का नाहीत? प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक अडचणीसाठी आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि वाहून घेऊन आम्ही काम केलंय. आपल्या सगळ्याला माझी कळकळीची विनंती आहे की उद्याचं मतदान होत असताना आपला बाण काय झालाय माहिती आहे का नाही? चोरलाय ती जुन्या खोडाली सांगा, ती बाणाकडे पुन्हा बळबळायची, काय सांगता येत नाही त्यांना. त्यांना सांगा बाण चोरीला गेलाय, बाण चोरीला गेलाय म्हणून काय दिली? मशाल. कितव्या नंबरला आहे? दुसऱ्या नंबरला आहे. आणि ह्या दुसऱ्या नंबरच्या मशालीवरचं बटन दाबून ज्यावेळेस तुम्ही हिथून एका शेतकरी पुत्राला, एका भूमिपुत्राला, एका सामान्य कुटुंबातल्या माणसाला त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी विधानसभेत पाठवचाल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल, त्यावेळेस त्यांनी पंचसूत्री जाहीर केली. त्याच्यातला क्रमांक 1चा मुद्दा होता की लाडक्या बहिणीसाठी जे आता 1,500 आले म्हणून सारखं विचारलेत, आणि म्हणून खरं म्हणजे आणि पैसे आले का, पैसे आले का? बांधवानो, 3,000 रुपये महिना द्यायचा निर्णय त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात केला गेलेला आहे. पहिला निर्णय, ज्या दिवशी आपलं सरकार बसल आणि पहिली कॅबिनेटची मीटिंग होईल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं 3 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्ज माफ करायचा निर्णय त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार स्थापन झाल्यानंतर घेतला जाणार आहे. आणि जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरते त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान. आपल्या महिला भगिनीसाठी सगळ्या महिलांना पूर्ण सार्वजनिक प्रवास हा 100% मोफत करायचा निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारनं केलाय. त्याचबरोबर मुलींच्या शिक्षण मोफत म्हणून सरकार सांगत होतं, पण साहेबांनी सांगितलं की मुलांचं शिक्षण सुद्धा 100% मोफत करायचा निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि वेदांता, फॉक्सकॉन 2-2 लाख पोरांना लागणाऱ्या नोकऱ्या लागणारे प्रकल्प ज्या अर्थी गुजरातच्या बोडक्यावर घालायचं काम झालं, वेदांता फॉक्सकॉन गेला, 2 लाख पोराच्या नोकऱ्या गेल्या. काय तुम्ही बोलला? बोलू शकत नाही. मोदीच्या ताटाखालची मांजर आहे ती, त्यानं म्याव म्हणलं की ताट आपटीत आहे, आपटीलं की पळून जाते, बोलू शकत नाही. बेरोजगार तरुणाला सुद्धा प्रति महिना 4000 रुपये बेरोजगार भत्ता सुद्धा त्या ठिकाणी द्यायचा निर्णय त्या पंचसूत्रीमध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही बघा कोण आजारी पडलं, कुठला आजार झाला, 5 लाख रुपयाचा आहे, पण त्याच्यात ही आजार बसतंय ती बसत नाही, ही पडतंय ती पडत नाही. आता काय तुमच्या सरकारची योजना बघून आजारी पडायचं का? कुठलं व्हायचं ती त्याच्या हातात आहे का? बांधवानो, हाच विचार लक्षात घेऊन 25 लाख रुपयाचा प्रत्येक माणसाचा आरोग्य विमा त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन देणार आहे. 25 लाख रुपयापर्यंतचे सगळे आजार तुम्हाला एक पैसाही खिशातला टाकावा लागणार नाही. हा निर्णय सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून भविष्यात घेतला जाणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 19 तारखेला मतदान करत असताना आपण सगळ्यांनी तीच तू दादा जागा आहे का बघायला मी मुद्दा म्हणून 19 म्हणलो होतो. मी बघितलं दाद्या जागा आहे का, झोपलाय. माझं लक्ष तुझ्याकडेच होतं, पण तू पक्का जागा होतास. मला माहित होतं 20 आहे म्हणून मी हाट म्हणून 19 म्हणलो होतो, पण 19 म्हणल्या विषय दादा ह्याचा अर्थ जागे. म्हणून उद्याच्या 20 तारखेला आपलं चिन्ह कितव्या नंबरला आहे? लोकसभेला होतं त्याच नंबरला आहे. आणि दुसरी मशीन होती ती भानगड बी नाही, नाहीतर हिने अजून कैलास पाटील हुडकीला असता दुसरा कुठला तरी. एकच आहे म्हणून बचलंय. आणि चिन्ह काय? चिन्ह काय? त्या मशालच्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा आपल्या सेवेची संधी आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यासाठी आणि तेवढ्याच दिमाखात उद्धवजी ठाकरे साहेबांना वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री म्हणून पाठवण्यासाठी आपण मतदान करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय.